मस्त आपली कोळंबी बटाट्याची कढी छान शिजलेली आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मालवणी पद्धतीने झणझणीत कोळंबी बटाटा. तर त्यासाठी इकडे कोळंबी घेतली मी, स्वच्छ धुवून हळद, मीठ आणि लिंबूचा रस लावून अर्धा तास मॅरिनेट केली आहे. 8 ते 9 मी मोठी कोळंबी घेतली आणि एक बटाटा सोलून मोठ्या फोडी करून घेतलेत. आता आपण वाटणाचं साहित्य बघूया. आता इथे वाटणासाठी घेतले 2 मध्यम कांदे, पाववाटी सुकं खोबरं, पाऊण वाटी ओलं खोबरं, 10-12 पाकळ्या लसूण, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि कोथिंबिरीची देठं. आणि हे सर्व ना थोड्याशा तेलावरती मी व्यवस्थित भाजून घेतले. पहिल्यांदा आपण हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. सर्व वाटण आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊया. थोडं पाणी घालूया आणि हे बारीक वाटून घेऊया. तर इथे मी वाटण बारीक वाटून घेतले. हे बघा, असं बारीक वाटून घ्यायचं. आता आपण कोळंबी बटाटा बनवायला घेऊया. इथे गॅसवर मी कढई तापवून घेतली. आपण तेल घालूया. थोडं तेल मी जास्त घातले, कारण की आपल्याला नॉनव्हेजच्या रेसिपीमध्ये थोडं तेल जास्त टाकावं लागतं. तर तेल छान तापून घेऊया. तेल तापलं आहे, जिरे घालूया, थोडा हिंग घालूया, छोटे 2 तेजपत्ता घालूया. तुम्ही मोठा असेल तर एकच घाला. आता मशीनमध्ये बारीक केलेला कांदा टोमॅटो घालूया. आता हे व्यवस्थित फ्राय करून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊया. आता आपला कांदा टोमॅटो फ्राय होत आलेला आहे. लाल मिरची पावडर टाकूया अर्धा चमचा, गरम मसाला पावडर टाकूया अर्धा चमचा, 1.5 चमचा मालवणी मसाला घालूया. हे सर्व परतून घेऊया.
थोडंसं पाणी घालूया. मसाले करपायला नको म्हणून थोडंसं पाणी टाकायचं. तर आपण वाटण घालूया. व्यवस्थित परतून घेऊया. थोडी हळद पावडर घालूया. आपण कोलंबीला लावून घेतली थोडीशी. पुन्हा एकदा परतून घेऊया. आता गॅस बारीक करूया. वरनं झाकण ठेवूया आणि छान आपले मसाले आणि ग्रेव्ही शिजून घेऊया. आता 2-3 मिनिटं झाली आहे. आपले मसाले आणि ग्रेव्ही शिजली आहे. आता याच्यामध्ये बटाट्याची फोडी घालूया. व्यवस्थित परतून घेऊया. अगदी थोडंसं पाणी घालूया. गॅस थोडासा मोठा करूया. वरून झाकण ठेवूया आणि बटाटा 4-5 मिनिटं वाफवून घेऊया. आता 4-5 मिनिटं झाली आहे. वा, मस्त वाफ आलेली. आणि बटाटा आपण ना थोडा अगोदर शिजवून घ्यायचा, कारण बटाटा शिजायला वेळ लागतो, कोळंबी शिजायला वेळ नाही लागत. तर हे जरा परतून घेतलंय. आता याच्यामध्ये कोळंबी घालूया. दोन्ही मिक्स करून घेऊया. आणि पुन्हा झाकण ठेवून एक वाफ आणूया. आता इथे एक वाफ आली आहे. आता पाणी घालूया. आणि आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढा आपण पाणी घालून रसा वाढवून घेऊया. आता आपण त्याच्यात आपली मेन वस्तू कोकम 5 ते 6 तरी घालूया.
चवीनुसार मीठ घालूया. थोडं आपण कांद्यामध्ये घातलेलं आणि कोळंबीला सुद्धा थोडं लावून घेतलेलं, त्याच्यामुळे त्या अंदाजाने टाकायचं. आता पुन्हा एकदा ढवळून घेऊया. वरून झाकण ठेवूया आणि मध्यम गॅसवरती 5 मिनिटं शिजवून घेऊया. आता 5 मिनिटं झालेली आहेत. वाव, मस्त आपला कोळंबीचा रस्सा शिजलेला आहे. त्याच्यातला बटाटा शिजला का आधी आपण बघूया. तर हे बघा, छान आपला बटाटा सुद्धा शिजलेला आहे आणि मस्त आपली कोळंबी बटाट्याची कढी छान शिजलेली आहे. गॅस बंद करूया, वरून कोथिंबीर घालूया. ही करी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी लागते. तुम्हाला 2 चपात्या जास्त लागतील. तर ही अशी झणझणीत मालवणी कोळंबी बटाटा करी एकदा नक्की बनवा. कशी झाली ती कमेंटमध्ये सांगा. आता आपण ही करी प्लेटमध्ये सर्व करूया. इथे मी प्लेट घेतली, आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. वरून कोथिंबीर घालूया. आपली मालवणी पद्धतीने झणझणीत कोळंबी बटाटा करी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.